नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस एक ए एच फोर मध्यम स्टेपल आवक चारशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक बाराशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक आठशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकोणसत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल आवक चारशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल आवक दोन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल आवक तीन हजार नऊशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल आवक तेराशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत कापूस लोकल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक बारा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल आवक तीनशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. तरी होते सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.